तिवसा तालुक्यातील शिरसगाव मोझरी येथे नादुरुस्त डीपीमुळे एका शेतकऱ्याचे प्रचंड नुकसान झाले आहे. बुधवारला सुमारे साडेचार वाजता डीपीतून अचानक स्पार्क झाला आणि शेतकरी प्रभाकर घाटोड यांच्या शेतातील ऊस, तूर आणि ठिबक सिंचनाचा संपूर्ण संच आगीच्या विळख्यात सापडला. या आगीत तब्बल तीन लाख पन्नास हजार रुपयाचे नुकसान झाल्याची तक्रार पोलीस स्टेशन तिवसा आणि संबंधित विभागाकडे करण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी या नादुरुस्त डीपीबद्दल विद्युत विभागाला वारंवार तक्रारी केल्या होत्या, तरीही दुरुस्ती न झाल्याने शेती जळण्यापर्यंत परिस्थिती पोहोचली आहे. घटनेची माहिती मिळताच उपकार्यकारी अभियंता निलेश उईके, तलाठी माळोदे, कृषी सेवक कुंभारे घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा करण्यात आला. नुकसान भरपाईचा प्रस्ताव पुढे पाठवण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. ही घटना घडल्यानंतर सामाजिक कार्यकर्ते प्रशांत कांबळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे की आसपासच्या अनेक गावामध्ये डीपी नादुरुस्त असून मोठा धोका निर्माण झाला आहे. अतिवृष्टीने आधीच शेतकरी अडचणीत असताना आता नादुरुस्त डीपीमुळे पिकाचे नुकसान झाले आहे. यावेळी शेतकरी प्रभाकर घाटोड यांनी तातडीने नुकसान भरपाईची मागणी केली आहे. प्रशासनाने तात्काळ कारवाई करणे आता गरजेचे आहे. जनसमर्थन न्यूज, शिरसगाव मोझरी, तिवसा.